शेवगाव तालुक्यातील करळ टाकळी येथे शाळा लगत असलेल्या बिना कठड्याची धोक्याची विहीर, या विहिरीमध्ये गटारीचे पाणी जाते, तेच पाणी जवळच असलेल्या दलित वस्तीला सोडण्यात येते. गटारीतील दूषित पाणी पिण्याची वेळ ही आता नागरिकांवर आली आहे. अद्यापही ग्रामपंचायत करहे टाकळी यांचे या विहिरीकडे दुर्लक्ष असल्याचे पाहावयास मिळते. विहिरीलगत शाळा असल्यामुळे मुलांची याच रस्त्यावर वर्दळ असते, त्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे तात्काळ ग्रामपंचायत करहे टाकळी यांनी याकडे लक्ष देऊन विहिरीचे काम जलद पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थ दिगंबर ससानेसह गावकऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी शेवगाव.
कुत्रे मांजर काढितो, पण लेकरू पडत मेलं तर मी काय करणार त्याचा? त्या लेकरासाठी जास्त कळकळ आहे. याच्यावर जाळी नाही, काय नाही, काय नाही. जाळी आलेली होती, मंजूर झालं होतं का नाही झालं, पण ती बी बसवली तर आलं नाही, काय नाही.
बरं. शाळा सुटल्यानंतर मुलं इकडे खेळायला येते.
शाळेचे मुलं येतातच इकून.
बरं, मग तुम्हाला इथंच थांबा लागत काय पोरं शाळा वेळा सुटली?
मी रात्रंदिवस इथं असतो.
हां. एखादं पोरगं पडलं बिडलं, एखादं पोरगं विहिरीत पडलं बिडलं तर?
मला लेकरासाठी थांबावं लागतं, त्याच्यासाठीच मला थांबावं लागतं इथं.
म्हणजे इकडं आता ग्रामपंचायतने काही इकडं लक्ष दिलंच नाही काय विहिरीकडं?
लगेच बिलकुल नाही. सांगायला जावं तर मला भांडत येत.
म्हणजे वेगळा दुसरा वाद तयार करते त्यांच्या डोक्यात दुसरं आहे.
हा वाद घालते
आता तुमचं तळतळ एक मुलांसाठी आहे बुवा इथं, की बुवा इकडे विहिरीमध्ये समजायला लोखंडी कडं असताना कडे नाही टाकले त्यांनी.
मुलांसाठी. हा काहीच नाही इथे. पा समक्ष समजा अधिकाऱ्यांनी येऊन चौकशी करावं, याच्यात काही बदल असेल तर, खोटं नाटक जर असेल तर.